नमस्कार, राज्य सरकार या यूट्यूब चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. बातम्याची महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बालविवाह प्रतिबंधक अधिनियमाची जिल्ह्यात जिल्हा बाल संरक्षण कक्ष चाइल्ड हेल्पलाईनच्या मदतीने चांगलीच अंमलबजावणी करण्यात येत आहे. मागील दोन महिन्यात या कक्षावतीने तब्बल पंधरा बालविवाह थांबवण्यात आले आहे. मागील दोन महिन्यात एकूण पंधरा बालविवाह थांबवण्यात आले असून प्रशासनाद्वारे बालविवाह प्रतिबंधक अधिनियमाची कडक अंमलबजावणी करण्यात येत आहे. बालविवाह प्रतिबंधक अधिकारी संबंधित यंत्रणेद्वारा समुपदेशनात्मक मार्गाचा अवलंब करून मुलीच्या पालकाची भेट घेऊन मुलीचे लग्न अठरा वर्ष पूर्ण झाल्यानंतर बाबत सांगून तसेच बालविवाहाचे शारीरिक मानसिक दुष्परिणाम समजावून सांगण्यात आले. बालविवाह हा प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सहा अन्वये दखलपात्र गुन्हा आहे. याबाबत माहिती देण्यात आली. ही कारवाई जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी प्रभाकर, जिल्हा बाल संरक्षण अधिकारी देवेंद्र राजकुर, चाइल्ड हेल्पलाईन जिल्हा समन्वयक पालकर यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली. बालविवाह रोखण्याची कारवाई जिल्हा बाल संरक्षण कक्षाचे संरक्षण अधिकारी अविनाश पिसुंडे, संरक्षण अधिकारी माधुरी पावडे, विधी अधिकारी महेश.